रयत शिक्षण संस्थेच्या नानासाहेब साधू कडू पाटील विद्यालय, सात्रळ येथे इयत्ता 10वी विद्यार्थी शुभचिंतन समारंभ दिनांक 14/2/2025 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमात सुरुवातीला पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सात्रळ गावचे सरपंच सतीश ताठे यांनी भूषवले. प्रास्ताविक विज्ञानाचे ज्येष्ठ शिक्षक पठाण सर यांनी केले. सुजल भाले, श्रवण भोत, सार्थक कोहकडे यांनी विद्यार्थी मनोगते व्यक्त केली. समाजशास्त्राचे ज्येष्ठ शिक्षक राशीनकर सर यांनी शिक्षक मनोगत मांडले. त्याचप्रमाणे प्राचार्य राजेंद्र बडे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून विद्यालयातर्फे शुभेच्छा दिल्या. सतीश ताठेसाहेब यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माननीय अरुण कडू पाटील तथा अण्णा, स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य पंकज कडू पाटील, युवा नेते किरण कडू पाटील, ॲडव्होकेट विजयराव कडू पाटील तसेच स्कूल कमिटी, स्थानिक व्यवस्थापन व विकास समिती, शालेय सर्व समित्या तसेच सात्रळ पंचक्रोशीच्या वतीने इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेस उत्तम गुण मिळवण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. आभार प्रदर्शन थोरात सर यांनी केले. सूत्रसंचलन SS Zaware sir यांनी केले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद व इयत्ता 10वीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. याच कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई.